माय माऊली विचारमंथन संस्कृतीचे करू जतन, अलकारत्न माई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज सोमवार, शिवजागर, शंकराचे गाणे. सांगा या शिवाला, माझ्या शंकराला, तुझ्यासाठी आलो मी देवदर्शनाला. सांगा या शिवाला, माझ्या शंकराला, तुझ्यासाठी आले मी देवदर्शनाला. तुझ्यासाठी आले मी देवदर्शनाला. तुझ्या मंदिरात लाखो दिवे जळती, तुझ्या मंदिरात लाखो दिवे जळती, दिव्याला पाहूनी नयन माझे टिपती. डो दिव्याला पाहून नयन माझे टिपती. सांगा या शिवाला, माझ्या शंकराला, तुझ्यासाठी आले मी देवदर्शनाला. तुझ्यासाठी आले मी देवदर्शनाला. तुझ्या मंदिरात गर्दी झाली फार, तुझ्या मंदिरात गर्दी झाली फार, तुला वाहते मी बेलपुष्पहार, तुला वाहते मी बेलपुष्पहार. सांगा या शिवाला, माझ्या शंकराला, तुझ्यासाठी आले मी देवदर्शनाला. तुझ्यासाठी आले मी देवदर्शनाला. सांगा या शिवाला. शिवदास म्हणे भोळा माझा शंकर, शिवदास म्हणे भोळा माझा शंकर, त्याची कृपा आहे आमच्या डोईवर, त्याची कृपा आहे आमच्या डोईवर. शरण आले मी या या ग शिवाला, शरण आले मी ग या ग शिवाला, तुझ्यासाठी आले मी देवदर्शनाला. तुझ्यासाठी आले मी देवदर्शनाला. सांगा या शिवाला, माझ्या शंकराला, तुझ्यासाठी आले मी देवदर्शनाला. तुझ्यासाठी आले मी देवदर्शनाला. सांगा या शिवाला, माझ्या शंकराला, तुझ्यासाठी आले मी देवदर्शनाला. तुझ्यासाठी आले मी देवदर्शनाला. तुझ्यासाठी आले मी देवदर्शनाला. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.